मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्राच्या राजकारणातून. मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. ठाकरेंच्या शिवसैनिकांचा महाराष्ट्राच्या शाखा शाखांमध्ये जल्लोष. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा विजय तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपला सर्वात मोठा हादरा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अद्वितीय महाराष्ट्रात भूकंप. पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना, ठाकरेंचा पक्ष, ठाकरेंचा चिन्ह मित्रांनो पुन्हा ठाकरेंच्या ताब्यात. महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडतंय मित्रांनो? राज आणि उद्धव एकत्र येऊ नये म्हणून सध्या एकनाथ शिंदे गटाने आणि भाजपने भले मोठे प्रयत्न सुरू केले असल्याची मोठी बातमी समोर येत असतानाच आता मात्र उद्धव ठाकरे यांचा हा विजय सध्या तिन्ही पक्षांसाठी खूप मोठा संकटाचा सामना ठरू शकतो. सध्या शिवसेना नेते उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र निर्माण सेनेशी युती करण्याचा विडा उचलला आहे आणि त्या दृष्टीने शिवसेना उद्धव ठाकरे गटाने जोरदार मोर्चेबांधणी देखील सुरू करायला सुरुवात केली आहे. राज ठाकरे तुर्तास काही बोलत नसले तरी अशी युती झाली तर दोन्ही पक्षांना फायदा होईल ते उघड सत्य आहे. त्यामुळे ही युती आकाराला आली तर मुंबई महापालिकेची सत्ता दोन्ही ठाकरे बंधू राखू शकतील आणि असे झाले तर महाराष्ट्राची संपूर्ण निवडणूक, मुंबई महापालिकेची निवडणूक अतिशय रंगतदार होणार, यात कोणताही निसंशय नाहीये. महाराष्ट्रात मोदींवर आणि भाजपावरती सर्वाधिक जहरी टीका करण्याचं काम शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे करत आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तुलनात्मकदृष्ट्या शांत बसले आहेत. त्यामुळे भाजपा विरोधी मते दोन्ही ठाकरे एकत्र आले तर मोठ्या प्रमाणात मिळू शकतील. खास करून मुस्लिम मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा दोन्ही ठाकरे यांनी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. त्यामुळे हे दोघे एकत्र आले तर महाराष्ट्रात भाजप तसेच शिंदेगटाला सर्वात मोठा धक्का बसून सगळी एकगट्टा मुस्लिम मतं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, महाराष्ट्र निर्माण सेनेला मिळू शकतात. त्यामुळे बाळासाहेबांनी सुद्धा बृहन्मुंबई महापालिकेमध्ये एकदा निवडणुकीमध्ये मुस्लिम लीगशी युती केली होती. त्यामुळे ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मुस्लिम लीग किंवा तत्सम संघटनेला कवटाळले तर आश्चर्य वाटायला नको, असे सध्या काही राजकीय जाणकारांचं, पत्रकारांचं म्हणणं आहे. मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीने शिंदेगटाला मात्र मोठा हादरा बसला. शिंदेगटातील बहुतांश आमदार पुन्हा त्यांची साथ सोडून पळूनच जाऊ शकतात, कारण की त्यावेळेस जर दोन्ही बंधू एकत्र आले तर मात्र भाजपाला ही मोठा हादरा बसला. महाराष्ट्र उद्धव ठाकरेंची शिवसेना चिन्ह पक्ष दोन्ही मिळू शकत आहे. ठाकरे या आडनावाची मोहिनी मुंबईतील मराठी नागरिकांवरती आहे आणि तशीच ही मोहिनी अन्य भाषिक परंतु दीर्घकाळ मुंबईकर असलेल्या प्रत्येकच व्यक्तीवरती असल्याचं आपणाला जाणवतंय.
त्यामुळे दोन्ही ठाकरे एकत्र आले तर त्यांना मोठा जनाधार मिळू शकतो. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याला खूप मोठ्या प्रमाणात सामान्य नागरिकांचा पाठिंबा निश्चितच मिळू शकतो, असं राजकीय पत्रकार आपली मतं व्यक्त करू लागले आहेत. राज आणि उद्धव एकत्र आले नाही तरी उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीला बरोबर घेऊनच निवडणूक लढवावी लागणार होती, कारण केंद्रातील नेत्यांच्या आदेशामुळे भाजपला महायुती करूनच निवडणूक लढवण्यास सांगितले गेले आहे. त्यांच्याशी लढायचे असेल तर एकट्याने लढणे निश्चितच शक्य होणार नाही, हे उघड सत्य आहे. उद्धव आणि राज यांना एकत्र आणणारा महाराष्ट्रात खूप मोठा घटक सध्या समोर येत आहे. उद्धव आणि राज एकत्र आले तर महाविकास आघाडीला राज यांना सुद्धा बरोबर घ्यावे लागेल. दोन्ही ठाकरेंनी मागील काही निवडणुकीमध्ये मिळवलेल्या जागा बघून घ्या. दोन हजार बाराच्या निवडणुकीत दोघांना मिळून एकशे तीन जागा मिळाल्या होत्या. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये एक्क्याण्णव जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे दोनशे सत्तावीस पैकी चाळीस टक्के जागा बंधू महाविकास आघाडीला मागू शकतात. दोघे एकत्र आल्यावर महाविकास आघाडीला सत्ता मुंबईत स्थापन करण्यास कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यामुळे ही दोघे एकत्र येणं खूप गरजेचं आहे. कदाचित दोन्ही बंधू एकत्र आल्यावर मिळणारा जनतेचा प्रतिसाद पाहून दोघेच निवडणूक लढण्याची शक्यता आहे. तसे झाले तर महाराष्ट्रात तीन आघाड्या लढताना दिसतील, महायुती, काँग्रेस आघाडी, मनसे आणि शिवसेना आघाडी. असे झाले तर या तिहेरी आघाड्यांमुळे निवडणूक चांगलीच रंगीबेरंगी होईल. काही झाले तरी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर शिवसेना शिंदे गटाला सर्वात मोठं आव्हान असेल आणि दोघे मिळून कदाचित बृहन्मुंबई महानगरपालिकेवरती ठाकरे झेंडा लावण्यात यशस्वी होणार ही शक्यता आहे. परंतु ते भाजपच्या बृहन्मुंबई जिंकण्याच्या स्वप्नांना नक्कीच सुरुंग लावू शकतात, ही महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रात इतर ठिकाणी होणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वात प्रभावशाली गट म्हणजे सहकारी साखर कारखाने किंवा दूध संघ असतो, मात्र यांच्या माध्यमातून निवडणुका जिंकल्या जातात. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये गणेश मंडळ हा सर्वात प्रभावशाली घटक असतो आणि भाजपा किंवा अन्य पक्षांनी कितीही सम गमजा केल्या तरी गणेश मंडळ ही अजूनही दोन्ही ठाकरेंच्याच हातात आहेत. शिवसेना शाखा, मनसे शाखा यांची मुंबईत चांगले नेटवर्क आहे. स्थानिक पातळीवरती समाजसेवा चांगली सुद्धा आहे. त्यामुळे ठाण्यात एकनाथ शिंदे यांच्यासाठी मात्र ती दुःखाची जागा असेल. स्थानिक पातळीवरती त्यांची समाजसेवा सुद्धा चांगली आहे. त्यामुळे ठाण्यात जसे एकनाथ शिंदे त्यांना हलवणे शक अत्यंत कठीण आहे, तसेच एकत्रित ठाकरेंना मुंबईत मात देणं भाजपला खूप जड जाईल अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. भाजपा आणि एकत्रित महायुतीला दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास बृहन्मुंबई महापालिका हातातून गमावी लागणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू आगामी काळात काही झालं तरी एकत्र येतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.